आपण पुस्तक दर्पणच्या तिसऱ्या वर्षपूर्तीच्या निमित्ताने ऑडिओ बुक असा नवीन उपक्रम आणूया का? तिसऱ्या वर्षाच्या वेळेला म्हणजे जून महिन्यात 5-6 महिने वाट बघायची कशासाठी? आत्ता मनात आले तर आत्ताच करून टाकायला पाहिजे. पण आत्ता माझी तयारी नाही आहे. तयारी करायला किती वेळ लागतो? मग कुठलं पुस्तक करूया? तुला हवं ते. हा संवाद डिसेंबर महिन्यातला बरं का. मग एकदाचं कोणतं ऑडिओ बुक करायचं हे ठरवलं आणि मग नवीन वर्षाच्या म्हणजे इंग्रजी नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपण गोंदवल्याच्या पवित्र नामस्मरणाने भारलेल्या अशा या परिसरामध्ये फेरफटका मारून आलो. यात्राच घडली म्हणा ना आपल्याला. आपल्या या नवीन उपक्रमाला इतका छान उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, तो आनंद आणि आजचा हा 3 जूनचा आनंद म्हणजे पुस्तक दर्पण या आपल्या चॅनलला 3 वर्ष पूर्ण झाली त्याबद्दल झालेला आनंद. तेव्हा सुजाण वाचकांना पुस्तक दर्पणमध्ये मी प्राची दामले आपलं सहर्ष स्वागत करते. नेहमीप्रमाणे आपल्या आजच्या या वाढदिवसाला आपण वर्षभरामध्ये कोणते उपक्रम केले, कोणत्या पुस्तकांची ओळख करून घेतली याचा एक आढावा घेणार आहोत. चला तर मग सुजाण वाचकांनो, तर मग 3 वर्षांची आपली पुस्तक दर्पणची ही आनंदी वाटचाल, त्यामधले वेगवेगळे टप्पे याच्या स्मृतींना उजाळा देऊया चला. या वाटचालीमध्ये पहिला टप्पा 16 पावलांचा, आपला नाही नाही विद्याधर भुस्कुटेंचा. त्यानंतर वर्तमानातून थेट पेशवाईत नेणारी सफर, वैभव पेशवेकालीन वाड्यांचं. या काळातून स्थळाच्या मर्यादा ओलांडल्या आणि आपल्याला एका जिद्दीची अखंड आशेची कहाणी ऐकता आली. ती होती हेलन केलरची जीवन कहाणी. मग आपण पुरीच्या जगन्नाथाचा आशीर्वाद घेतला, mysticism in the temple of जगन्नाथपुरीमध्ये. आषाढीच्या वारीनिमित्त आपल्याला वारकरी पंथाचा इतिहास जाणून घेता आला. गुरुपौर्णिमेला गुरुकृपेच्या अद्भुत शक्तीला आपण नमन केलं. तिबेटमधल्या ज्ञानरूपी तृतीय नेत्राचं आपण दर्शन घेतलं. तिथून मग जगाच्या पाठीवर निघालो सुरांच्या साथीने मुसाफिरी करायला. मग योग. योग म्हणजे शरीराला निरोगी ठेवण्यापुरताच मर्यादित नसतो, तर रोजच्या जीवनातही योग आणता येतो. त्यामुळे काय होतं तर व्यक्तीचा विकास होतोच आणि राष्ट्राचीही प्रगती होते, हे आपल्याला योगकुलमनी शिकवलं. राष्ट्रीय चारित्र्य घडवण्यासाठी उत्तुंग व्यक्तिमत्वांची स्मृती जागृत ठेवावी लागते. ती तशी ठेवलेली आपल्याला जाणवली कुठे? स्टॅच्यू ऑफ युनिटीमध्ये. हा आपला व्लॉग होता. भारताचे लोहपुरुष सरदार पटेल याच्या उत्तुंग प्रतिमेकडे पाहताना नकळत आपली मानही उन्नत झाली. मग श्रीकृष्ण जन्म. श्रीकृष्ण जन्माच्या या विशेष भागात संत मीराबाईंनी आपल्याला भक्तिरसात न्हाऊ घातलं. तर नंतर मग गणपती बाप्पाचे निष्ठावंत भक्त मोरया गोसावी त्यांच्यामुळे आपल्याला समजलं की बाप्पाला गणपती बाप्पा मोरया असं का म्हणतात.
निसर्गाच्या अद्भुत जगात आपण निसर्गयात्रींसह रमलो, तर महाराष्ट्राच्या उज्ज्वल पण उपेक्षित इतिहासातही काही काळ डोकावून आलो. नवरात्राची सुरुवात देवीच्या विविध रूपांचं दर्शन घेऊन आली, तर सांगता झाली ती देवीच्या वात्सल्य रूपाची प्रतिमा म्हणजे अहिल्यादेवी होळकरांची कर्तृत्वगाथा समजून घेतल्यानंतर. यावर्षी आपण वाढदिवसाच्या निमित्ताने वाचकांना पुस्तकं सुचवण्याचं आवाहन केलं होतं. त्यामध्ये गोनिदांच्या पडगवलीनी आपल्याला कोकणातल्या मुक्कामी नेलं. नंतर मग कार्तिकी एकादशी. या निमित्ताने आपण संत ज्ञानेश्वरांची प्रतिभा, भक्ती यांच्या अवकाशामध्ये लीन केलं. ब्युटी क्वीनमुळे जागतिक सौंदर्य स्पर्धांचं जग आपल्याला जवळून पाहता आलं, तर मेंदूतल्या मनातल्या गाभाऱ्यात आपल्याला ज्ञानाचं विज्ञान घेऊन गेलं. मग आपण एक ग्लॅमरस मैफल अनुभवली राग दरबारीच्या निमित्ताने. नवीन इंग्रजी वर्षारंभ आणि सुरुवातीला आपण म्हटलेला तो नवीन उपक्रम श्राव्य पुस्तकांचा अर्थात ऑडिओ बुकचा. गोंदवल्याच्या पवित्र नाममय परिसरात आपल्या अंतःकरणात आनंद भरून गेला. त्यामुळे या उपक्रमाला अगदी उत्स्फूर्त छान प्रतिसाद मिळाला. यावरून हा आनंद माझ्यासारखाच अनेकांना मिळाल्याचं जाणवलं. प्रमाणे फ्रेंड्स लायब्ररीने आयोजित केलेल्या पुस्तक आदान-प्रदान प्रदर्शनात आपण फेरफटका मारून आलो. वाचनाची प्रेरणा जशी अशा प्रदर्शनांमधून मिळते, तशीच प्रेरक अशा जीवनांचा अभ्यास करून देखील मिळते. आपल्याला याचा अंदाज आला तो परमानंद माधवम म्हणजे कुष्ठरोग्यांसाठी सर्वस्व वेचलेल्या एका कर्मयोग्याच्या कहाणीमधून. आपलं दुसरं ऑडिओ बुक होतं ते लोकमान्य टिळकांच्या आठवणी आणि आख्यायिका. पण त्या बऱ्याच आहेत, त्यामुळे आपण त्याच्यात थोडा अल्पविराम घेतला आणि मग आधी आपण युवा दिन साजरा केला. त्या निमित्ताने तरुणाईशी संवाद साधण्याची संधी मिळाली. मग तिसरं ऑडिओ बुक गोंदवलेकर महाराजांचे भक्त साधक अण्णा वर्टीकर यांचे विचार आपण त्या निमित्ताने ऐकले. छत्रपती संभाजीराजे यांना शौर्यांजली आपण वाहिली ती महाराणी येसुबाईंबद्दल जाणून घेऊन. मग जागतिक शिल्पकला दिवस उजाडला आणि होयसळांच्या मयसभेतली शिल्प आपल्याशी जणू बोलू लागली. आपल्या पूर्वजांच्या या अप्रतिम कलाकौशल्यामुळे आपली मान अभिमानाने उन्नत झाली. जागतिक पुस्तक दिन यावेळेला पुस्तक दर्पणसाठी आगळावेगळा ठरला, कारण आपण एका ग्रंथसख्याची भेट घेतली थेट बदलापूरला जाऊन.
पुस्तकांसाठी आपलं जीवन वाहून घेणारे हे ग्रंथसखा श्याम जोशी. यानंतर मग आपण आपलं पुढचं म्हणजे चौथं ऑडिओ बुक आणलं, ते होतं वि. स. खांडेकर यांच्या निवडक कथा. आधीच्या काळातलं पुस्तक असल्यामुळे त्यातले संदर्भ मजेशीर वाटल्याशिवाय राहिले नाहीत. त्या साऱ्या वाटचालीनंतर आपल्या पुस्तक दर्पणसाठी आणि भारतमातेच्या त्याच लेकरांसाठी गंगा दशहराचं पवित्र पर्व सुरू झालं. त्यानिमित्ताने दक्षिण गंगा म्हणून जिची ख्याती त्या गोदावरी मातेची ऐतिहासिक, भौगोलिक आणि धार्मिक महती आपण जाणून घेतली. जणू आपल्याला पर्वस्नानच घडलं. आणि आता सुस्नात झालेले आपण साजरा करतोय पुस्तक दर्पणचा तिसरा वाढदिवस. संकल्पांची पूर्ती, ते समाधान आणि पुस्तकांनी खुणावलेल्या पुढच्या वर्षीचं भान, हे सारं सोबत घेऊन आपण पुन्हा भेटूया. प्रोत्साहन, प्रतिसाद आणि शुभेच्छा सांगाती घेऊन पुन्हा भेटूया एका नवीन पुस्तक परिचयासह. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते. एक गोष्ट सांगायचीच राहिली, या सगळ्या वाटचालीमध्ये काही पुस्तकांची ओळख आपण करून घ्यायची राहून गेली असेल तर त्याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे ह्या व्हिडिओच्या, तेव्हा अवश्य त्याचा लाभ घ्या.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.